नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नाचणीच्या भाकरीची रेसिपी, तीही अगदी सोप्या पद्धतीने. उन्हाळ्यात नाचणी खाणे खूप फायदेशीर असते. नाचणी ही हाडांसाठी पण चांगली असते, तसेच डायबिटीज पेशंटसाठी खूप फायदेशीर असते. नाचणीच्या पिठाला कस नसतो म्हणून त्याची भाकरी पण नीट बनत नाही, तुटते. तर ही पद्धत वापरून तुम्ही सहजपणे नाचणीची भाकरी बनवू शकता. इथे मी एक वाटी नाचणीचे पीठ घेतले आहे. तुम्ही कुठलेही नाचणीचे पीठ वापरू शकतात, कुठल्याही ब्रँडचे. आणि तेवढेच मी एक वाटी पाणी इथे घेतले आहे. चवीपुरते थोडे मीठ घेतले आहे आणि अर्धा चमचा तेल घेतले आहे. सर्वप्रथम मी इथे एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये मी आता टाकते आहे एक वाटी पाणी. त्यानंतर त्यात ॲड करते आहे चवीपुरते मीठ. मिठाने भाकरीला छान चव येते. थोडेसे तेल. आता पाण्याला आपण छान उकळून घेऊया. पाण्याला उकळी फुटली आहे. आता मी यात ॲड करते आहे नाचणीचे पीठ. आता आपण हे चमच्याच्या सहाय्याने सगळं पीठ एकत्र करून घेऊया. पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कुठेही ते कोरडे पीठ दिसता कामा नये. आता आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढल्यावर आता हे पीठ मी एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. पिठाला थोडे झाकून ठेवूया. थोडे कोमट झाल्यावर आता आपण ते मळून घेणार आहोत. पिठाला छान एकत्र करून मळून घ्यायचे आहे. थोडे कोमट असतानाच आपण पीठ छान मळून घेऊया. जितके आपण छान पीठ मळू तेवढी छान आपली भाकरी येईल. एक वाटी नाचणीच्या पिठात माझे पाच मीडियम आकाराचे नाचणीचे गोळे तयार झाले आहे. थोडे कोरडे पीठ घेऊन मी भाकरी लाटून घेते आहे. अगदी चपाती लाटतो ना तशीच ही भाकरी पण इझिली लाटल्या जाते आहे. कुठेच भाकरी आपली तुटत नाही. भाकरी आता लाटून झाली आहे. भाकरीला मी मीडियम टू हाय फ्लेमवर भाजणार आहे.
आता आपण भाकरीला उलटून घेऊया आणि खालची साईड पण छान आपण भाजून घेऊया आधी. हलक्या हलक्या हाताने आपण इथे भाकरी भाजून घेणार आहोत. भाकरी उलटल्यावर तुम्ही पाहू शकता भाकरी किती छान फुगायला लागली आहे. टम्म अशी आपली भाकरी फुगली आहे. भाकरी आपली भाजून झाली आहे दोन्ही बाजूने. परत एकदा मी इथे एक भाकरी लाटून दाखवते आहे. भाकरीला इथे मी हलक्या हलक्या हाताने एका साईडने भाजून घेते आहे. भाकरीला खूप दाबायचे नाही आपल्याला. भाकरीला आता आपण उलटून घेऊया. बघा आपली दुसरी भाकरी किती छान फुगली आहे. ही आपोआप फुगली आहे, इथे काही कुठे दाबायची गरज पडली नाही. सर्व भाकरी आपल्या बनवून तयार झाल्या आहेत. मी इथे तुम्हाला एक भाकरी अशी हा फोल्ड करून दाखवते आहे की किती मऊ झाली आपली भाकरी. भाकरीला मी इथे उघडून दाखवलं की किती छान पापुद्रा आला आहे भाकरीला. हा व्हिडिओ पाहिल्यावर अशा पद्धतीने नाचणीची भाकरी नक्की घरी करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.